श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, स्वामींना चिठ्ठी टाकून आपण प्रश्न कसा विचारावा आणि चिठ्ठी कशी तयार करावी आणि महाराजांचा आपण कौल कसा घ्यायचा याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आपल्या जीवनामध्ये कधी कधी असे काही प्रश्न उभे राहतात ज्याची उत्तरं आपल्यालाच माहीत नसतात. कधी कधी असे निर्णय समोर येतात जे घ्यायचे असतात पण मन मान्य करत नाही आणि नको म्हणत बसत नाही. असा तो काळ असतो जिथे मन प्रचंड घालमेल करत असतं. हे करू की नको, होकार द्यावा की नकार, थांबावा की पुढे जावं, अडकलेले पैसे केव्हा मिळतील, मिळतील की नाही, एखादं स्थळ आलं आहे पण तिथे होकार द्यावा की नाही, घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, मुलांच्या शिक्षणाबाबत प्रश्न आहेत, त्यांच्या करिअरबद्दल चिंता आहेत, नोकरी बदलावी का, व्यवसाय सुरू करावा का, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये चालू असतात. पण एक गोष्ट मात्र समान असते, ती म्हणजे मनाची अस्वस्थता. अशा वेळी आपण काय करतो, आपण आपल्या माणसाकडे जातो आणि घरातील सदस्य किंवा मग मित्रमैत्रिणी, ओळखीचे, प्रत्येकाचं मत वेगवेगळं असतं. कोणी म्हणतं कर, कोणी म्हणतं करू नको आणि आपण आधीच गोंधळलेलो असतो, त्यामुळे अजूनच आपण गोंधळात पडतो. मग अशा वेळी एक विचार आपल्या मनामध्ये नक्कीच येतो, असं कोणीतरी असावं जो योग्य मार्ग दाखवेल. आणि इथेच येतं बघा आपले स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात प्रवेश करतात. आपण स्वामी महाराजांना आपले प्रश्न विचारू शकतो, आपल्या निर्णयासाठी त्यांची मदत मागू शकतो. आता इथे काही लोक म्हणतील, महाराज काय थोडी स्वतः बोलतात, उत्तर कसं देतील? अत्यंत ठामपणे मी तुम्हाला सांगू शकते, स्वामी महाराज त्यांच्या भक्तांना उत्तर देतात, पण एका अटीवर. सगळ्यात आधी स्वामीवर आपला पूर्ण दृढ आणि न डगमगणारा विश्वास असला पाहिजे. आपण मनाशी हे ठरवलं पाहिजे की स्वामी महाराजांनी दिलेला निर्णय तो आपल्या मनाविरुद्ध जरी असला तरी आपण तोच निर्णय मान्य करणार आहोत. तोच निर्णय आपल्यासाठी शेवटचा असेल. स्वामींच्या आज्ञेबाहेर आपण जाणार नाहीत. जर स्वामींनी एखादा निर्णय नकारात्मक दिला तर तो आपल्या वाईटासाठी नसतो, तो आपल्या हितासाठीच असतो. स्वामी महाराज त्रिकालदर्शी आहेत, त्यांना भूत, वर्तमान आणि भविष्य सर्व माहीत आहे.
तुमच्यासाठी काय चांगलं आहे, काय वाईट आहे हे स्वामींना ठामपणे आणि पूर्णपणे माहीत असतं. म्हणूनच कधी कधी उत्तर आपल्या मनासारखं येत नाही, पण तेच उत्तर आपल्याला पुढील मोठ्या संकटापासून वाचवत असतं. स्वामी महाराजांसमोर प्रश्न विचारणं हा काही खेळ नाही, ही श्रद्धेची परीक्षा आहे. म्हणूनच जर तुमची स्वामीवर नितांत श्रद्धा असेल तरच महाराजांचा कौल घ्यावा, तरच त्यांना प्रश्न विचारावा. जर उत्तर आपल्या मनासारखं आलं तर वा छान असं म्हणायचं, पण जर उत्तर नकारात्मक आलं तर हे चुकतं आहे असं काही नसतं, असं विचार मनात आणायचे नाहीत. चिट्ट्या टाकून निर्णय घ्यायचा संदर्भ श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये स्पष्टपणे दिलेला आहे. आपण नित्यसेवा करतो तर आपल्या वाचनात बाळाप्पा महाराजांची कथा नक्कीच येते. बाळाप्पा महाराज हे सर्वप्रथम भगवान गणेश शंकराची पूजा करून मग स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी येत असत. एकदा सुंदराबाईंनी महाराजांना सांगितलं की बाळाप्पा महाराजांना शंकराची पूजा न करण्याची आज्ञा द्यावी आणि महाराजांनी तशी आज्ञा दिली देखील. पण बाळाप्पा महाराजांच्या मनात शंका निर्माण झाली. त्यांना वाटलं की कदाचित महाराजांनी सुंदराबाईच्या सांगण्यावरूनच ही आज्ञा दिली असावी आणि म्हणूनच बाळाप्पा महाराजांनी दोन चिठ्ठ्या टाकल्या. एका चिठ्ठीवर लिहिलं होतं पूजा करावी आणि दुसऱ्यावर पूजा करू नये. जेव्हा चिठ्ठी उचलली तेव्हा उत्तर आलं पूजा नाही करावी. त्या क्षणी बाळाप्पा महाराजांच्या मनातील सर्व गोंधळ थांबला. त्यांनी ते उत्तर स्वामींची आज्ञा मानली आणि तोच निर्णय घेतला. आपले स्वामी हे त्रिगुणात्मक आहेत. त्रिदेवांचा वास स्वतः महाराजांमध्ये आहे आणि शंकराचे पूजन स्वामीच्याच रूपामध्ये बाळाप्पा महाराजांच्या हातून होणारच होतं हे सत्य त्यांना कळलं आणि त्यांनी स्वामींची आज्ञा शिरोधार्थ मानली. आपणही आपला प्रश्न कसा विचारायचा ते आपण नीट समजून घेऊयात. इथे एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आपल्याला समजून घ्यायची आहे बघा. स्वामी समर्थ महाराजांचा कौल घेताना फक्त प्रश्न विचारणं महत्त्वाचं नसतं, तर तो प्रश्न कशा भावनेने आणि कशा तयारीने विचारतो हेही तितकंच महत्त्वाचं असतं. स्वामी महाराज हे दत्त अवतार आहेत आणि दत्त परंपरेमध्ये शुद्धता, सात्विकता आणि स्वच्छतेला खूप महत्त्व आहे. म्हणूनच कौल घेण्याच्या दिवशी भक्ताने सर्वप्रथम स्वच्छ स्नान करावं, त्यानंतर शक्यतो पांढरे, पिवळे किंवा भगवे वस्त्र परिधान करावं. पांढरा रंग शुद्धतेचे प्रतीक आहे, पिवळा रंग ज्ञान, सात्विकता आणि गुरुकृपेचे प्रतीक आहे आणि भगवा रंग वैराग्य आणि भक्ती दर्शवतो. काळ्या किंवा अतिगडद रंगाचे कपडे यावेळी टाळावेत, कारण स्वामी हे दत्त अवतार असल्याने काळा रंग त्यांना प्रिय नाही असं शास्त्रात आणि परंपरेत सांगितलं जातं. वस्त्र जसं महत्त्वाचं आहे तसंच पूजा साहित्याची तयारी देखील तितकीच महत्त्वाची आहे. कौल घेण्यापूर्वी पूजेसाठी खालील साहित्य जवळ ठेवा. धूप, अगरबत्ती आणि दीप. स्वामीसाठी गोड नैवेद्य, शक्यतो पिवळ्या रंगाची मिठाई किंवा गोड पदार्थ, कारण पिवळा रंग स्वामींना अतिशय प्रिय आहे.
फुलांमध्ये पिवळ्या रंगाची फुले असतील तर उत्तम आणि त्यासोबत तुळशीपत्र नक्की ठेवा. पूजेसाठी पाणी शिंपडण्यासाठी एक छोटं भांडं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिठ्ठीसाठी दोन एकसारखे पांढरे कागद. स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या पूजास्थळाची स्वच्छता आधी करा. मूर्तीला वस्त्र जसं की कथा किंवा टोपी घालणं शुभ मानलं जातं, पण लक्षात ठेवा, कौल घेण्यासाठी ते सक्तीचं नाही. भाव महत्त्वाचा आहे, भक्ती महत्त्वाची आहे. पूजास्थळ स्वच्छ, शांत आणि पवित्र असावं, कारण तिथेच आपण स्वामींना प्रश्न विचारणार असतो. आणि जेव्हा ही सर्व तयारी पूर्ण होते तेव्हाच आपण पुढे जाऊन चिठ्ठ्याद्वारे स्वामी समर्थांचा कौल घ्यावा. सर्वप्रथम आपल्याला दोन समान आकाराचे कागद घ्यायचे आहेत. संपूर्ण पांढरे प्लेन कागद चालतील, रेष असलेले असले तरी चालतील, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन्ही कागदांची लांबी रुंदी एकसारखी असली पाहिजे. दोन्ही कागदावर सर्वात वरती श्री स्वामी समर्थ असं लिहायचं. सगळ्यात खाली एका चिठ्ठीवर होय आणि दुसऱ्या चिठ्ठीवर नाही असं लिहायचं आणि मध्ये जिथे जागा राहील तिथे आपला एकच प्रश्न लिहायचा. उदाहरणार्थ, मला घर घ्यायचं आहे, योग्य राहील का? हा निर्णय माझ्यासाठी योग्य आहे का? लक्षात ठेवा, प्रश्न एकच असावा. त्यानंतर दोन्ही कागदाच्या सारख्या घड्या घालायच्या आहेत. जशा बघा घड्या आपल्याला म्हणजे वेगळ्या काहीच वाटणार नाहीत. घड्या घातल्यानंतर जर तुमच्याकडे केंद्रातील विभूती किंवा रक्षा असेल तर ती चिठ्ठ्यांना लावायची आहे. मग त्या दोन्ही चिठ्ठ्या स्वामींच्या चरणी ठेवायच्या आहेत. घरात मूर्ती असेल तर मूर्तीच्या चरणाजवळ, फोटो असेल तर फोटोच्या समोर, स्वामींच्या पायाशी. त्यानंतर आपल्याला चिठ्ठ्या ठेवल्यानंतर 11 माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. नाही 11 माळ करणं झालं तर एक माळ तरी करा. 5 मिनिटं नामस्मरण करा. मग स्वामींना मनापासून प्रार्थना करा, स्वामी तुमचा जो निर्णय असेल तो मला मान्य आहे. त्यानंतर जर घरात लहान मूल असेल तर त्याच्या हाताने एक चिठ्ठी उचलून घ्या आणि जर कोणी नसेल तर डोळे बंद करून स्वामींचं नाव घेत एक चिठ्ठी उचलायची आहे आणि जी चिठ्ठी येईल तोच निर्णय, तो स्वामींचा निर्णय आहे, तो आपल्या हितासाठीच आहे. जर उत्तर नाही आलं आणि तरीही आपण ते काम केलं तर काही दिवस सर्व ठीक वाटेल, पण पुढे चालून त्याच गोष्टीचा त्रास होऊ शकतो. म्हणूनच स्वामींचीच आज्ञा मानावी, स्वामींच्या आज्ञेबाहेर जाऊ नये. आणि म्हणूनच मी पुन्हा पुन्हा तुम्हाला एवढंच सांगते, जर तुमची स्वामीवर दृढ श्रद्धा, विश्वास असेल तरच कोणताही प्रश्न विचारावा किंवा मग त्यापेक्षा तुम्ही प्रश्न विचारूच नका. कारण की आपल्याला जरी प्रश्नामध्ये हो किंवा नाही आलं तरी स्वीकारण्याची तयारी आपली पाहिजे, कारण की स्वामी आपल्यासाठी जे करणार आहेत ते योग्यच करणार आहेत, यापुढे कोणताच प्रश्न नाही.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.